डोळ्यांच्या कोणत्याही विकारावर खात्रीशीर उपाय. 25 वर्षाहून अधिक काळ नेत्रसेवा देणारे सांगली येथील सुप्रसिद्ध अनुराधा सुपर स्पेशालिटी I hospital संचलित व्हिजन केअर सेंटर, पलूस. डोळ्यांच्या सर्व तक्रारींवर निदान आणि उपचार येथे केले जातात. 10 वर्षांची अविरत सेवा. पलूसकरांच्या विश्वासास पात्र ठरलेले व्हिजन केअर सेंटर, डोळ्यांचा दवाखाना, निकम टॉवर, पलूस तासगाव रोड, पलूस. संपर्क 7387760041 आणि 9272632793. पलूस तालुक्यातील कृष्णाकाठी जाळीदार धुक्यांची दुलाई. हिमालयात होणाऱ्या बर्फवृष्टीमुळे तेथील थंडवारे दक्षिणेकडे वाहायला सुरुवात होते. याचा परिणाम म्हणून राज्यातील तापमान घसरतंय. सध्या पलूस तालुक्यात गोठवणाऱ्या गुलाबी थंडीचा अनुभव कृष्णाकाठाला येतोय. धुक्यांच्या दुलाईत कृष्णाकाठ हरवून जात आहे. तापमानाचा पारा खाली घसरलाय. लोक शेकोट्या पेटवून गुलाबी थंडीचा अनुभव घेत आहेत. तर पहाटेपासून सकाळी 10पर्यंत दाट जाळीदार धुके पसरत आहे. यामुळे जनजीवन काही प्रमाणात विस्कळीत होत आहे. तसेच लहान दिवस असल्याने ग्रामीण भागात भात शेतीच्या कामांची लगबग सुरू आहे. या धुक्यामुळे नगदी पीक असणाऱ्या द्राक्ष बागायतदारांची चिंता वाढली आहे. हे धुके जाळीदार असल्याने येथे काही दिवसात पावसाचीही शक्यता व्यक्त केली जात आहे. थंडीचा कडाका असतानाही रविवारी पहाटे दाट धुके पसरल्याने हवेत तीव्र गारठा निर्माण झाला आहे. तर दुसरीकडे गहू, ऊस, हरभऱ्याला पोषक वातावरण असल्याने या उत्पादकात समाधानाचे वातावरण आहे. कृष्णाकाठच्या जाळीदार धुक्यांची ही दृश्य निसर्गप्रेमी संदीप नाझरे, आमनापूर यांनी टिपली आहे. ते म्हणाले, संपूर्ण कृष्णाकाठ दाट धुक्यात नाहून निघाला आहे. नदी, रस्ते, गाव, शिवार सर्वत्र धुक्यांची चादर पसरली आहे. कोष्टी कीटकाने विणलेल्या जाळ्यावर दवबिंदू साचून त्याला मोत्यांच्या अलंकाराने स्वरूप दिलं आहे. शिवारातील गवतावर मोत्यासारखे दवबिंदू चमकताना दिसत आहेत. मटण महागले असले तरी कृष्णाकाठच्या मास्यांना मोठी मागणी पाहायला मिळत आहे.